स्टडी विथ शीतलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण घेतला आहे हँडरायटिंग challange. आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आज आपण पाहणार आहोत ड हे अक्षर. ड हे अक्षरासाठी सर्वप्रथम आपल्याला करायचे शिरोरेषाची प्रॅक्टिस. ही झाली शिरोरेषा, त्यानंतर ही शिरोरेषा, मग मध्येच छोटीशी लाईन. या पद्धतीने पूर्ण पेज पूर्ण तुम्हाला या स्ट्रोकची प्रॅक्टिस करायची. मग येईल या पद्धतीने, त्यानंतर अशा पद्धतीने याला मोडायचे इकडं. अशा पद्धतीने ड हे अक्षर आपल्याला काढायचे. त्यानंतर येईल ढ. त्यासाठी घ्यायचे शिरोरेषा, मग मध्ये आडवी रेष या पद्धतीने, मग काढायचे ढ. ढ अशा पद्धतीने. एकदम हळूवार हाताने आपल्याला शेवटपर्यंत हे घेऊन जायचे. अशा पद्धतीने ढ हे अक्षर आपल्याला काढायचे आहे. आपण सराव करत राहिलो तर एकदम सुंदर प्रकारे आपल्याला ढ हे अक्षर काढता येईल. त्यानंतर न, त्यासाठी पण आपल्याला शिरोरेषाची प्रॅक्टिस करावी लागेल. मग एक काना, त्यानंतर अर्धचंद्र, मग येईल न हे अक्षर. या पद्धतीने बघा, एवढ्या स्ट्रोकची आपण प्रॅक्टिस केल्यानंतर आपले अक्षर एकदम व्यवस्थित येतील या पद्धतीने. आज मी एक साधा पेन काढत आहे. आपण जेल पेननं प्रॅक्टिस करायची आहे, म्हणजे आपले अक्षर लवकर सुधारतील व आपल्याला पेन धरण्यास मदत होईल. आणि पेन कधी पण अशी मोठी घ्यावी, एकदम बारीक अशी पेन घेऊ नये, जेणेकरून आपल्या दोन बोटामध्ये एकदम व्यवस्थित असे पकडता येईल. याच पद्धतीच्या पेना आपण वापराव्यात. आपल्याला बोटांना त्रास होईल, व्यवस्थितरित्या पकडता येणार नाही तसे पेन आपण वापरू नयेत. आणि टोपण असतं ते टोपण बाजूला काढून ठेवावे, म्हणून टोपण असेल तर आपल्याला ते असं टोचत असते, टोचत राहील, मग त्यामुळे आपले अक्षर बिघडतील. त्यामुळे पेनचे टोपण काढून ठेवायचे. या पद्धतीने न हे अक्षर काढायचे आहे.
एकदम हलक्या हाताने आपल्याला अक्षर काढायचे आहे या पद्धतीने. पुढे बघूया त. त या अक्षरासाठी सर्वप्रथम शिरोरेषा, त्यानंतर काना, मग परत घ्यायचे या पद्धतीने या स्ट्रोकची प्रॅक्टिस करायची आहे या पद्धतीने. मग येईल त. त अशा पद्धतीने दोन रेषाला चिकटूनच आपल्याला हे अक्षर काढायचे आहे, जेणेकरून आपले अक्षर व्यवस्थित फॉन्टमध्ये येतील आणि त्याच पद्धतीने आपल्याला सवय होईल. त्यानंतर येईल थ. थ साठी घ्यायचे शिरोरेषा, मग घ्यायचे काना. या पद्धतीने आधी थची प्रॅक्टिस करायची, मग याला पूर्ण काढायचे अशा पद्धतीने. एकदम हलक्या हाताने आपल्याला काढायचे, पूर्ण पेज पूर्ण आपल्याला सराव करायचा आहे. त्यानंतर येईल द हे अक्षर. त्यासाठी घ्यायचे शिरोरेषा, त्यानंतर असा मध्ये छोटासा रेष, मग या पद्धतीने अलगद हाताने द हे अक्षर मोडायचं आहे. अशा पद्धतीने आपण रोज एक तास सराव करत राहिलो तर आपले अक्षर सुधारते. एक दिवस सराव केलो तर आपले अक्षर सुधारणार नाहीत. नॉर्मल विद्यार्थी असेल तर कमीत कमी त्याला सुधारण्यासाठी 3 महिने तरी अक्षर लागतील आणि ज्याचे जेमतेम चांगले आहेत अक्षर अशा विद्यार्थ्यांसाठी आपण 1 महिना किंवा 2 महिन्यातसुद्धा सुधारू शकतो. ज्या विद्यार्थ्याचे खूपच खराब आहेत म्हणजे त्याला वळणच नाही अशा विद्यार्थ्यांच्या आपण 3 महिन्यात रोज 1 तास प्रॅक्टिस करून सुधारू शकतो या पद्धतीने. आणि तसं काही नाही, आपण जास्त जर सराव केला, आपल्या शिकण्याची इच्छा असेल तर अगदी आपण 20-25 दिवसातसुद्धा आपले अक्षर व्यवस्थित सुधारू शकतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहिलेले आहे ड हे अक्षर, त्यानंतर ढ, न, त्यानंतर त, थ आणि द. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. Thank you for watching. Bye.